Good morning. आजचा स्पेशल डे आहे, कारण आज आहे वैष्णवीचा वाढदिवस. आणि सकाळ सकाळी मी, वैष्णवी, तिचे पप्पा आवरून आम्ही निघालो आहे हॉलवर, कारण तिथपर्यंत तयारी झाली, काय बाकी आहे बघायला. मग आम्ही हॉलवर आलो होतो, तर हॉलवर काहीही तयारी झाली नव्हती. फक्त आमचा स्टेज रेडी होता, बाकी सगळी तयारी बाकी होती. मग लगेच डेकोरेशन दादांना फोन करून मी हॉल ताब्यात दिला आणि सांगितलं पटकन डेकोरेशन तयार करा. आणि वैष्णवी बघत होती इकडे तिकडे. मग त्यानंतर दुपारी आलो, बघितलं तर त्यांनी सगळं.
तर आता मी आली आहे हॉलमध्ये. हॉल ऑलमोस्ट रेडी झाला, मी तुम्हाला दाखवते. अशा हे बघा, इथे खुर्च्या लावल्यात, असं रेडी केलं आहे. आणि इथे रिंग आणि अजून डेकोरेशन बाकी आहे फुग्याचं. इथे असा पाळणं थोडंसं सजवलं आहे मी आणि माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या मैत्रिणींनी. मिताली, तिचं नाव आहे मिताली, जी मुखदर्शन द्यायला आली आणि थोडी मदत करायला. चला दाखवते अजून काय काय होतं.
मग त्यानंतर दुसरे दादांनी इकडे डेकोरेशन रेडी केलं. ॲक्च्युली हे माझ्या मिस्टरांचे मित्रच आहेत. त्यांनी एवढं छान असं डेकोरेशन करतात ते बलून्सचं. त्यांनी आम्हाला खूप सुंदर असं सजवून दिला बलून्सचं बड्डेचं डेकोरेशन आणि हे पाळणा. असा होता बड्डे आणि बलून्सचा लुक. मग त्यानंतर आईने इकडे माझी ओटी भरली आहे मस्तपैकी, कारण आमच्यामध्ये बारसं ओटी भरतात मराठीमध्ये. तर मग यानंतर माझ्या सासूबाईंनी ओटी भरली, मग माझ्या आत्यांनी, असं करून एक एक करणी म्हणजे सात जणांनी माझी ओटी भरलेली. इथे माझी नणंद आहे, मग या माझ्या काकी होत्या आणि त्यांनी मग सगळ्यांनी ओटी भरली. माझ्या मैत्रिणीची आई हर्षालीची आई आहे ही, आणि माझ्या वहिनी आहेत, त्यांनी येऊन माझी एकेकाने ओटी भरली. माझी ताई. मग नंतर त्यानंतर वैष्णवीला ते पाळण्यात घालण्यात आलं. बघा.
आता पाण्यात
नाव बोला.
नाव बोला.
नाव बोललं का? नाव बोललं का? जोरात जोरात बोला.
बाळाचं नाव आहे वैष्णवी.
बाळाने पाय पडले.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
कृष्ण जन्माला केसाचा काळ जो बाळा जो जो रे जो, कृष्ण जन्माला केसाचा काळ जो
नाही नाही, ह्याला मागे कर रे.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरेसे रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो.
व्हिडिओ काढताय? नाही ना?
जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोन, सीता सावित्री बायानी उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली नाही, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा मेन, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची पुस्तक काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची पुस्तक काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल सोनेरी.
त्यानंतर इथे आम्ही नाव उघडलं वैष्णवी असं. एवढं सुंदर नाव आहे ना, मला तर हे ऐकल्यावरच खूप आवडलेलं, म्हणून मी लगेच हो म्हणलं. आणि हे सजेशन केलं माझ्या मिस्टरांनी, त्यांना हे त्यांच्या लेकीचं नाव ठेवायचं होतं. मग इथे बघा काही बारशाचे फोटोज आहेत जे क्लिक केलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवते. सगळ्या फॅमिलीने एवढं एन्जॉय केलं.
ए, विनिशा.
जस्ट बारसं झालं आणि माझी मावशी वगैरे आली, वहिनी आलेल्या, तुम्ही बघितलंच आता. आणि हे क्लिक केलेले फोटो सगळ्यांच्या असं फेसवर एवढं हॅप्पी वाटतं, मला पण खूप आनंद वाटला. हे आमच्या दोघांचे फोटो, आमचा लुक बघा किती सुंदर होता. माझे आई वडील सगळे एवढे खुश होते ना. आणि आम्ही वैष्णवीसोबत काही काढलेले फोटोज. तिने बारशात खूप एन्जॉय केलं, शांत होती, जास्त नाही रडली, मस्त कम्फर्ट झोनमध्ये होती ती तिच्या. मस्त इकडे तिकडे बघून ती आम्हाला फोटो काढून देत होती आणि तिने पण बारसं खरं तर एन्जॉय केलं. नंतर मग आमचा जरा जरा मूड रडायचा चालू होता. तुम्ही बघू शकता आमचे काही फोटोज. मग तिने आजी आजोबांसोबत तिचे फोटो काढले.
मग परत ती माझ्यासोबत आली. मग मी, आईनी आम्ही फोटो काढले तेव्हा तिचं ओ हो हो चालू होतं, कारण स्टेजवरून तिला बाकीचे सगळे लोक दिसत होते. मग एवढ्या माणसांची सवय नसल्यामुळे थोडं चालू होतं. मग इथे आहे माझी ताई, तिची दोन मुलं आणि मी, स्वरा म्हणजे माझ्या नंदेची मुलगी असं. मग सगळ्यांनी आम्ही फोटो काढले. मग हे सगळे बारशाचे फोटो क्लिक केलेले सगळ्यांसोबतचे, म्हणजे माझी फुल फॅमिली, ज्यात माझी ननंद, आई, सासूबाई असे सगळे आहेत. मस्त असं क्लिक केलेले फोटोज आहेत. त्यानंतर हे बघा आम्ही रेडी झालो मग बड्डेसाठी. इथे आला होता बड्डेचा केक. मग हा होता आमचा बड्डेचा लुक तिघांचा सुद्धा. बघा वैष्णवी, मी, माझे मिस्टर आम्ही चेंजिंग केलेलं मस्त. वैष्णवी तेव्हा झोपलेली ॲक्च्युली आणि तिला मी उठवून आणलं, त्यामुळे ती तशी दिसते. मग सगळ्यांनी आधी आईने ऑप्शन केलं, मग सगळ्यांनी असे हात लावले, डायरेक्ट शॉर्टकटवाला ऑप्शन असं. सगळ्यांनी ऑप्शनच्या वेळेस पण मस्त एन्जॉय केला आणि ती तेव्हा झोपायच्या मूडमध्ये होती, तिला झोपेतून उठवून आणलं. आणि हा होता वैष्णवीचा बड्डेचा केक. किती सुंदर होता आणि एवढा मस्त होता. आम्ही जेडियनमधून ऑर्डर केलेला, खूप छान होता. मग त्यानंतर आम्ही ते केक केलं, हॅपी बर्थडे वगैरे सॉन्ग गायलं, खूप एन्जॉय केलं. आणि तिकडे आमची रडारड चालू झाली, त्यामुळे मला उचलून तिला जरा वेळ साईडला न्यायला लागलं, कारण ती खूप घामजली आणि रडत होती. हा होता फॅमिली फोटो, मी, आई, पप्पा आहे. आणि मग त्यानंतर अजून फॅमिली येत जाईल, सासूबाई वगैरे. मग पप्पांनी पहिला तिला केक भरवला आणि तिने तो खाल्ला. मग आत्यानी मला भरवला माझ्या. असं एक एक जण तिला वरती येऊन भरवत होतं. मग हे होते माझ्या मिस्टरांचे सगळे मित्र, म्हणजे तिचे सगळे काका, दादा, यांचे दादा होते. हे माझा स्टाफ होता. असं एक एक जण येऊन वर फोटोज काढून होते, गिफ्ट देत होते. वैष्णवीला खूप सारे गिफ्ट आले, खूप आशीर्वाद दिले. आणि हे तिचे काका काकी असे सगळे आलेले आहेत. इथे माझी मैत्रीण आहे, ती म्हणजे माझा मित्र आहे, तिच्या शोडक्यात मावशी, असं सगळं. हे आहे आम्ही दोघं. आमचा बार बड्डेचा लुक म्हणायला पाहिजे खरं तर. हा खूप सुंदर असा ड्रेस होता माझा आणि यांनी कुर्ता. ॲक्च्युली एकामेकाला माहीतच नव्हतं काय, त्यामुळे असं मस्त वेगवेगळं झालं आहे. पण ठीक आहे, छान दिसतंय. आणि ते मग परत वैष्णवी झोपली. जेव्हा माझ्यासोबत फोटो काढायचे होते लास्टला ती झोपली. मग इथे मी सिंगल माझे फोटोज काढून घेतले, ती झोपली तोपर्यंत. मस्त एन्जॉयमेंट वगैरे सगळं झाल्यावर हा माझा ही रेडीमेड साडी ॲक्च्युली, ती खूप छान आहे. मग मी पप्पांसोबत सुद्धा फोटोज काढले. पप्पांची मस्त अशी कुर्ता जॅकेट असं होतं, खूप छान होतं. मग पप्पांनी आणि यांनी म्हणजे जावयानी आणि सासऱ्यांनी फोटो काढले. मग इकडे आल्या माझ्या मोठ्या जाऊबाई, आम्ही पण फोटो काढल्या. मग जाऊबाई, सासूबाई असे सगळ्यांसोबत मी फोटोज काढले. मग इकडे सगळे एक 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 जण मग येत होते. मग परत गिफ्ट चालू झाले. मग ती झोपलेली, असं सगळं चालू होतं. मग आम्ही सेल्फीज काढले मस्त. हे आले म्हणजे त्याच्यात हे आमच्या घरातले सगळे लहान मुलं चिल्ल पिल्ले अशी आली मग फोटो काढायला. मग त्यांच्यासोबत आम्ही फोटोज काढले. हे होते माझा भाऊ, माझी होणारी वहिनी ऐश्वर्या, असं सगळं फोटोज काढले आम्ही. ही आमची आत्याबाई लाडकी.
तिच्यासोबत आम्ही फोटो काढले. इकडे आई, ताई आणि माझी वहिनी सगळे आम्ही मस्त मस्त फोटोज काढून घेतले. म्हणजे तेवढीच आठवण, फोटो काढले आणि काय होतं की तेवढीच आठवण. आणि बारशाचे हे फोटोज बघितले की सगळ्यांना आठवणार. तिकडे पण बघू शकता माझे दादा आहे, म्हणजे माझ्या मामाचा मुलगा. परत लास्ट आम्ही असा एक व्हिडिओ काढला आणि thanks for watching.